नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
मांजूरणे
दादा देऊ नका कोणाला, विचारायचे देऊ नका. भाऊ बसून घ्या. अण्णा पहिला अण्णाला बोलावं लागेल आपल्याला आखाड्यात, थोडा बसून घ्या.
मांजुर्णेचे लक्ष्मण फुलवाले
हॅलो धर्मा शिंदे समाधान आडगाव ही कुस्ती लावण्यात येतो.
एकावन्न रुपयाचं बक्षीस माझ्या आलेलं आहे. आणि
धर्मा शिंदे आणि समाधान पहलवान आडगाव.
एक मिनिट, एक मिनिट, अरुण बैलां दोघाला दोन हातात घ्या. कुस्ती अतिशय चांगली आहे, लक्ष द्या. एक मिनिट बोलू नका. धर्मा शिंदे हात वरती करायचा आहे, महाराष्ट्र चॅम्पियन आहे. आणि समाधान आडगाव हात वरती करायचा आहे. पाच हजारला कुस्ती आहे, रक्कम रुपये पाच हजार. आणि कुस्ती करेल त्याला दोनशे रुपयाचा बक्षीस आलेला आहे. फुलवाले, लक्ष्मण फुलवाले यांच्याकडून दोनशे रुपये. निकाली कुस्ती करेल त्याला.
या कुस्तीला निकाली कुस्ती निकाल मारल्यावर पाचशे रुपये बक्षीस माझ्याकडून आहे.
वा, निकालावरती कुस्ती केली तर पाचशे रुपये. त्या धर्माच्या दिसण्यावर जाऊ नका, खाजगी पोरगा आहे तो. जाईल तिथं विजय घोषित करायला लागतोय त्याला. भेट झाले ठका ठका. बोला की.
हॅलो प्रदीप सर आखाड्यात,
हो, बघितलं कसा करंट आहे.
प्रदीप सर पुढे यायची कृपा करायचं आहे. दिवस दिसते नाही सर, पुढे या. आता शेवटच्या चार पाच कुस्त्या राहिलेल्या आहेत.
हो,
प्रदीप सरनी पुढे यायचं. सर पुढे या. प्रदीप सर आखाड्यात पुढे या तुम्ही.
प्रदीप देसले सर आखाड्यात चला. प्रदीप देसले सर. हो हो, माझ्यासारखा कसा धर्माजी शिंदे म्हणतात त्याला. तुम्ही चित्रपटामध्ये धर्माजी शिंदे गाणं ऐकलं, पण हा धर्माजी शिंदे कुस्तीतला चप्पल चित्ता. टाळ्या वाजवा की टाळ्या. धर्माजी शिंदे महाराष्ट्र चॅम्पियन, काही मिनिटाच्या आत विजय झाला.
एक पाच सहा कुस्त्यासाठी गोंधळ घालू नका.
वा धर्माजी.
प्रदीप सर आणि शिवाजी.